गवशी पाटीलवाडीचे सामाजिक कार्यकर्ते अनिकेत कांडर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. राधानगरी तालुक्यातील गवशीपैकी पाटीलवाडी येथील सामाजिक कार्यकर्ते व जय शिवराय तरुण मंडळाचे अध्यक्ष अनिकेत कांडर यांचा वाढदिवस विविध सामाजिक उपक्रमांनी पार पडला. त्यांच्या वाढदिवसानिमित्त श्रीमंत युवराज संभाजीराजे छत्रपती I foundation यांच्या संयोगाने भव्य मोफत मोतीबिंदू व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी गरजूंचा कॉम्प्युटरद्वारे चष्म्याचा नंबर काढणे, कमी दरात नंबरचे चष्मे वाटप व कमीत कमी खर्चापर्यंत मोतीबिंदू शस्त्रक्रियेसाठी नोंदणी असे उपक्रम ठेवण्यात आले होते. स्वतःचे दैनंदिन जीवन यथायोग्य रीतीने पार पाडत असतानाच सामाजिक बांध सामाजिक बांधिलकी जपत आपण समाजाचे काही देणे लागतो याची जाणीव ठेवून वेगळी वाट चोखाळणाऱ्या व्यक्ती समाजाला कायमच भूषणावह ठरतात व निस्वार्थी भावनेने केलेली सेवा हीच खरी जनसेवा या विचाराने प्रेरित झालेले गवशी पाटीलवाडी गावचे सुपुत्र, सामाजिक कार्यकर्ते व जय शिवराय तरुण मंडळाचे अध्यक्ष अनिकेत कांडर यांना ओळखले जाते. त्यांनी आपला सामाजिक वारसा जपत विद्यामंदिर पाटीलवाडी येथे मोफत मोतीबिंदू व नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन केले होते. त्याचा गवशी पाटीलवाडी, पात्रेवाडीसह भागातील अनेक वयोवृद्ध पुरुष व महिला अशा एकूण शंभर लाभार्थ्यांनी याचा लाभ घेतला. त्याचबरोबर जय शिवराय तरुण मंडळाच्या माध्यमातून दरवर्षी गणेशोत्सव काळात विविध सामाजिक व शैक्षणिक उपक्रम राबविले जातात व येणाऱ्या भाविकांसाठी भव्य अशा महाप्रसादाचे आयोजन करण्यात येते. त्याचा गवशी पाटीलवाडी, पात्रेवाडीसह भागातील नागरिक, महिला लाभ घेतात. एकंदरीत सामाजिक कार्यकर्ते अनिकेत कांडर यांच्या वाढदिवसानिमित्त घेतलेल्या मोफ मोफत मोतीबिंदू व नेत्र तपासणी शिबिर उपक्रमामुळे सामान्यातून समाधान व्यक्त होत आहे. यावेळी जय शिवराय तरुण मंडळाच्या मंडपात गुरु गुंडू भैरू पाटील, पांडुरंग हरी पाटील, गुंडू कांडर, तुकाराम पाटील, पांडुरंग पाटील, दत्तू नाईक, हरी दळवी, आनंदा पाटील, विश्वास पाटील, शहाजी पाटील, संदीप पाटील, भैरू पाटील, अंकुश पाटील, ओंकार पाटील, बाजीराव दळवी, अध्यक्ष अनिकेत कांडर, उपाध्यक्ष युवराज पाटील, खजानीस सागर इंगळे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी भागातील सर्व नागरिक, तरुण कार्यकर्ते व पाटीलवाडीतील एफ सी मेंबरचे अध्यक्ष, उपाध्यक्ष व कार्यकर्ते उपस्थित होते. सूत्रसंचालन सचिन कांबळे हरपवडेकर यांनी केले. लाईव्ह महाराष्ट्र न्यूज चॅनलसाठी गवशी पाटीलवाडीहून अनिल सुतार.